काय?
नमस्कार.
काय नाव आपलं?
सूरज पवार.
आज कुणाला घेऊन आलाय का?
हे बावऱ्याला कलडोनचा आहे.
कलेडूनचा.
हां.
आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे चांगलंच.
किती मैदान झाले हो?
आता झाले की 4-5 झाले ते.
दुसऱ्यामध्ये का?
हां.
गुलाल झाला का?
आदतमध्ये झाले ते.
आदतमध्ये.
हम्म.
चांगला पोहतो. कोणत्या खांदी पोहतो?
उजवीच आहे पण.
एक.
एकच.
पब्लिकनं.
हो, पब्लिक.
चांगला पोहतो का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. पहिलवान आज वडूज मैदानात दाखल झाला. नमस्कार.
नमस्कार.
पहिलवान आणलाय आज?
हो, आज पहिलवान आलो.
कसं काय नियोजन आहे पहिलवानचं आज?
संदीपभाई बोपरवाल्यांच्या.
त्यांच्या बैलासोबत पहिल्यांदाच नियोजन आहे का नाही का पळाली गाडी?
हो. हो, पहिल्यांदाच नियोजन.
त्या दिवशी गुलाल झाला?
हो, त्या दिवशी एक नंबर झाला.
लय दिवसानं गाडी एक.
हो.
गाडी आली गुलाल असते हा ती.
गाडी ती एकत्र जोत्यात आली की एकच नंबर गाडी करते.
वडकीचं काय मोठे मैदान आहे ते.
मोठं मैदान आहे, पण नाही आपला प्रवास आपल्या बैलांना सोसत, त्यामुळे आज इथं पळायचं.
वडकील नाही हा?
हो.
पुसेगावलाच मध्ये सर.
डायरेक्ट पुसेगाव.
बादल नाही आणला?
बादल नाही, बादल जरा आजार.
होय. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. काय?
नमस्कार.
नाव काय आपलं?
प्रफुल्ल संजय शिरतोडे.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज लाडू आणलाय राजापूरचा.
लाडू.
हां.
दुसरा आहे का नाही?
चौसा आहे.
चौथा झालाय. आज कसं काय नियोजन आहे मला?
हो. आज आहे चांगलंच म्हणायचं.
चांगलंच आहे.
हो.
आणि पलीकडेचं नाव काय?
लक्ष्या.
लक्ष्या.
हो.
लक्ष्या कोणत्या गावचा?
राजापूर गावचा साज आहे आज.
आज ती हीच गाडी आहे का? शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
ओमप्रकाश महादेव.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज सुंदर आणि शंभू.
शंभू आणि सुंदर. कोणत्या गावचे हो?
बीड.
बीड लांबून आलाय.
हो.
कधी निघाला होता?
काल 2 वाजता निघलो होतो, इथं थांबलो होतो वडूजमध्ये.
थांबला होता कुणापाशी का?
पिवळं वादळचा तो नाही का काय फुल्या फुल्या हा सात हा.
हां हां, सातेवाडीचा फुल्या. त्यांच्यापाशी का?
हो हो.
लांबून आलाय. कसं काय नियोजन आहे आज?
हो. नियोजन व्यवस्थित आहे, काय अडचण नाही.
हं. हीच गाडी आहे काय?
हो, हीच गाडी.
ही जोडी पण आहे?
जोडी तुझी.
वेगवेगळे आहे का?
हा, फिरवी.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
काय नाव काय हो आपलं?
नमस्कार.
नमस्कार, ललित महाराज ढेपे, रंगारी, MP Madhya Pradesh.
हा, लांबून आलाय.
हा, लांबून आलो आहे.
काय नाव आहे?
काशी.
काशी.
7777.
कधी निघाला होता?
आम्ही परवाच्या दिवशी.
होय, मोठ्या मैदानाला आलाय.
हा, मोठ्या मैदानात.
आज कसं काय नियोजन आहे ओढ?
आज चांगलं निवेदन आहे. हे इकडले आमचे एक दादा आहे, काय नाव ते?
हा,
अविनाश कोराडे.
अविनाश कोराडे, त्याने निवेदन लावलेलं आहे आपल्या बैलाचं.
इथं कोणापाशी थांबला होता?
अविनाश भाऊ कोराडे.
त्यांच्यापाशी होता का?
हा.
आता मोठे मैदान यायला लागले तिथं वडकीचे आणि ह्याला पुसेगाव, पुसेगावसाठी आलाय.
हा. हा, हुशार. हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
सोन्याला घेऊन आलो.
सोन्या आलाय. सोन्यानं फायनल पण घेतली आहे का ना आत्ता मध्ये? कुठं हो?
आता बरडला त्या दिवशी.
त्या दिवशी हा?
8 तारखेला.
आता आज कुणासोबत नियोजन केलंय सोन्यानं?
आज रायफल बाहेर ड्रायव्हर कोणावर.
कोणते त्यांची का? पहिल्यांदाच नियोजन केले काय?
हो, पहिल्यांदाच.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
भारत केसरी बाईजा, वडकीचा बाईजा आज वडूज मैदानात दाखल झालाय बा.
राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा अर्जुन आजच्या वडूज मैदानात दाखल झाला आहे बघा. आणि <clears throat> आज सोन्यासोबत पळणार आहे सोन्या. आज ही जोडी पळताना दिसणार बघा. काल त्यांनी मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे सोन्या आणि अर्जुन. आणि एक्सप्रेस बाब्या आजच्या वडूज मैदानात दाखल झालाय बघा बाब्या.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मनोज वाया.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज पक्षा.
पक्षा. कोणत्या गावचा पक्षा हो?
सोरटाडी सोमेश्वर.
हो आज कसं काय नियोजन आहे पक्षाचं?
पक्षाचं नियोजन हाय आमच्या इथलंच बैल आहे.
काय नाव?
तेजा.
तेजा.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. बादल पण मैदानात दाखल झालाय बघा आजच्या वडूज मैदान. दादा नमस्ते. आज कसं काय नियोजन आहे बादलचं? त्यांनी केले का? फडकेशेकच्या मोठ्या बादलचा आहे का नाही? त्याची पैदास आहे का? फायनली लय झाले आहे ना आता चालूला गुलाल या. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
गणेश पवार.
आज कोणाला घेऊन आलाय?
मल्हार.
कोणत्या गावचा हो?
निगडी.
निगडीचा. फायनली झालेली दिसते ते.
झाले ते.
कुठं?
तिथं अंगापूरमध्ये राहिलाय.
हां.
अमरापूर, सिद्धेश्वर, किरोली, परत चोराडमध्ये दोन वेळा राहिला.
मग चांगला गुलाल गुलाल आहे आता.
हो.
आज कसं काय नियोजन कोणासोबत केले?
काय आज शाहरुखला तो दुसरा पोरगा एक नियोजन मित्र हो.
त्यांनी केले का? कोणत्या खांदी पोहतो?
डावीनं.
एकच खांदी?
एकच खांदी.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. बॉस पण मैदानात दाखल झालाय बघा बॉस.
किती घेतला?
हॅलो, घरच्या गायचंच आहे.
होय मित्रांनो, आपण दाखल झाला लखन तो घरच्या गायचा.
सरकार.
आज कसं नियोजन आहे?
साहेबान.
लखनचं नियोजन कोणासंग केलंय?
लखनकडे छोट्याकडे.
छोटा ड्रायव्हर. छोटा ड्रायव्हरच असते ते तुमच्या गाडीवर.
हो.
आणि सरकारचं?
सरकार वाकेश्वर शेट्यावर.
एकट्या बरं आहे. चांगलं नियोजन केले आज हा. चालतंय.
वाघवाडीचा सरदार आणि तो रोमन.
वाघवाडीचा सरदार आणि तो रोमन. कसं नियोजन केलंय सरदारचं आणि रोमनचं?
नाही, दोन्ही एकत्रच पळते ती.
तीच गाडी पळतीये?
हो, बाबर मचका त्या दिवशी 2 नंबर केला होता.
केलाय का 2 नंबर?
हो.
मग गटून पळती गाडी.
हो.
फायनलचं दिसतं की त्याच्या अंगावर.
हो.
उजवीला पळते वाटतो असं.
हे उजवीला पोहतो, ते डावीला पोहतो, दोन्ही खांदी पळते ती. हे बाहेरनं पोहतो, ते दोन्ही खांदी आतनं पोहतो.
चालतंय.
कुठल्या गावानं आलाय?
वरुड.
वरुडवरून आलाय.
हो.
काय नाव बैलाचं आपल्या?
सोन्या.
सोन्या आहे होय. हा सोन्याचं कोणासंग नियोजन लावलंय?
पुतलाचा भारत.
कोतल्याचा भारत. ते बारका पैलवान आहे त्यांचा. चांगला बैल पळतोय तो.
हो.
फायनल केलेत त्यानं.
हो, केली, आमच्याच बैलासून केली.
हाय का ना?
हो.
गाडी ही गटून पळते.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
मार्तंड पाडेगाव.
पाडेगावचा मारतंड. मारतंडचं कोणासंग नियोजन लावले आज?
मार्तंडला तो एमपीचा बैल आलेला आहे पटरावाडीत, त्याच्यावर आहे.
होय.
काशी.
लांबचं नियोजन लावले.
काय करायचं काहीतरी.
चालतंय. मोठी दावण आहे. हे मग राजा लय दिवसात आज मैदानात आला. नमस्कार. दावण आपले आहे होय. लय मोठी दावण आहे.
आता काय लेंगराचे सगळे आता पोरं यंग उतरली त्यांनी त्यात.
हा.
सागर मधनं पिढी, अमोल बाबानं पिढी तयार केली.
नाद लावला सागर मधनं ना.
गरटे गरटे पोरासहित बायका सहित मैदानात यायला लागले ते.
ही येते ते. तुम्ही नाद लावला बरं का पोरासनी.
आमच्या बायका बायका देखील आता आमच्या काय दिसणार मैदानात येते.
ह. बघा मित्रांनो, खतरनाक काय आहे त्यांचं. आज कसं नियोजन लावले मग?
लय परफेक्ट नियोजन आहे, मोठं नियोजन आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
कुठली बैल आणली आज?
आज दररोजची बैल आहे.
दररोजच आहे. त्याचं काय नाव आहे आणि त्या वस्त्राचं?
लक्ष. महाकाल.
लक्ष आणि महाकाल. आज कसं पायऱ्याच नियोजन लावलंय?
पायरा एक जायगावचा एक आणि एक फलटण.
हा. फलटणचा होय. चालतंय.